नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. मी रश्मी शिरस्कर. खंडाळा येथील प्राथमिक शाळा क्रमांक दहा संत गाडगे महाराज विद्यालय या शाळेची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. प्राथमिक सुविधा यात विद्यार्थ्यांना पिण्याचे पाणी, लायब्ररी, शौचालय, पावसाळ्यात वर्गात लागलेली पाण्याची गळती, पुरेसा शिक्षक वर्ग नाही, स्वच्छता तर नाहीच. त्यामुळे खंडाळ्याचे पुढारी नेमके काय करतात असा सवाल आता नागरिकांकडून विचारला जातोय. एवढी दुरावस्था शाळेची होत असेल तर पुढील पिढी ज्यांच्याकडे आपण उज्ज्वल भारताचे भावी नागरिक म्हणून पाहतो त्यांना स्थानिक पुढारी म्हणून घेणारे आणि लोणावळा नगर परिषद प्रशासन नेमकं काय उत्तर देणार आहे? अशा बिकट अवस्थेत गोरगरीब घरातील विद्यार्थी तिकडं शिक्षण घेत आहेत. श्रीमंत पुढारी आणि गेंड्याच्या कातडीचे पालिका प्रशासन यांनी या शाळेत येऊन पाहावे विद्यार्थी कशा प्रकारे शिक्षण घेत आहेत. असं तर नाही ना गोरगरिबांनी आणि त्यांच्या मुलांनी शिक्षणच घेऊ नये असा तर प्रशासन आणि पुढाऱ्यांचा डाव नाही ना, असा संशय येतोय. भ्रष्टाचार करता लोक माफ करतील, चुका कराल माफ करतील, पण गोरगरिबांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष करणं हे कृत्य माफ करण्यासारखं नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने निवेदन दिले, पण पुढे काय? यावर कोण लक्ष ठेवणार? त्यांनी असंच किड्यामुंग्यासारखे आपले जीवन जगायचं का? त्यांनी शिक्षण घेऊच नये का? समाज म्हणून, एक माणूस म्हणून आपली काही जबाबदारी आहे की नाही? अधिकारी दोन वर्ष राहतील आणि निघून जातील. स्थानिक म्हणून आपणच यावर लक्ष द्यायला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही. राजकारण बाजूला ठेवून शहराच्या प्राथमिक गरजांसाठी तरी एकत्र येणं गरजेचं आहे. पाहूया खंडाळा येथील संत गाडगेबाबा महाराज शाळेची दुरावस्था. काल खंडाळा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष लोणावळा शहर यांच्या वतीने खंडाळा विभागात असलेली प्राथमिक शाळा क्रमांक दहा संत गाडगे महाराज विद्यालय या संदर्भात लोणावळा नगर परिषद मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. खरं तर काल दिनांक एकोणीस जून रोजी शिवसेना पक्षाच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना वह्या व खाऊ वाटप कार्यक्रम घेण्यात आला होता. त्यावेळी शाळेची झालेली अवस्था उपस्थित शिवसेना पदाधिकारी यांनी पाहिली आणि शाळेतील मुख्याध्यापक यांच्या समवेत चर्चा केल्यानंतर आज लगेचच त्या संदर्भात लोणावळा नगर परिषद मुख्याधिकारी यांची शिवसेनेच्या लोणावळा शहर पदाधिकारी यांनी भेट घेऊन निवेदन दिले. यावेळी पुणे जिल्हा महिला आघाडी सहसंपर्क प्रमुख श्रीमती शादान भाभी चौधरी, पुणे जिल्हा संघटक बाळासाहेब फाटक, तालुका प्रमुख आशिष ठोंबरे, शिवसेना शहर प्रमुख परेश बडेकर, माजी नगरसेवक माणिक मराठे, समन्वयक जयवंत दळवी, सल्लागार रामभाऊ थरकुडे, माजी युवती सेना अधिकारी सौ सना साळुंके, प्रवक्ते अनिल कडू, विभाग प्रमुख रतन मराठे, कमर अन्सारी, शाखा प्रमुख जितू ठोंबरे, रोमेल फर्नांडिस, शिवसैनिक आणि पदाधिकारी उपस्थित होते.
अवस्था दशा झालेली आहे कपाटाची. आपण हे कपाट पाहू शकता. या ठिकाणी पण असं गलिच्छ असं सुटसुटीत विद्यार्थ्यांना बसण्याची कुठल्या पद्धतीची सोय या ठिकाणी राही राहिलेली नाही.
बाहेरच्या त्या पायऱ्यांचं पण घ्यायचं आहे आपल्याला.
असा हा विद्यार्थ्यांचा वर्ग. या ठिकाणी पाणी देखील पडते, हे आपण पाहू शकता.
दरवाजा मेन डोर मेन डोर cover कर.
या ठिकाणी आपण पाहिलं तर मुलांना जे आपण नगरपालिकेने प्यायच्या पाण्याची जी व्यवस्था केलेली आहे ॲक्वागार्ड, ते देखील या ठिकाणी बंद पडलेले, दुरावस्था धूळ खात या ठिकाणी पडलेले. पियाच्या पाण्याची पिण्याच्या पाण्याची कुठलीही सोय नाही आणि स्वच्छता मेन म्हणजे या ठिकाणी कुठल्या पद्धतीची स्वच्छता राहिलेली नाही, हे आपण पाहू शकता. हे पाणी देखील या ठिकाणी वरनं पडत आहे. कृपया नगरपालिका प्रशासनाने या ठिकाणी काळजीपूर्वक या ठिकाणी जरा थोडं लक्ष देण्यात यावे अशी विनंती. धन्यवाद. अत्यंत बिचडी अशी म्हणजे या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे. विद्यार्थ्यांना व्यवस्थित अशी बसण्याची या ठिकाणी सोय देखील नाही आहे. आणि इथं आपण पाहिलं तर सगळं पाण्याचा असा साठा झालेला आहे, ओलं सगळं झालेलं आहे या ठिकाणी. ही कपाटाची अवस्था पण देखील दूर अवस्था दशा झालेली आहे कपाटाची. आपण हे कपाट पाहू शकता. या ठिकाणी पण असं गलिच्छ असं सुटसुटीत विद्यार्थ्यांना बसण्याची कुठल्या पद्धतीची सोय या ठिकाणी राही राहिलेली नाही.
बाहेरच्या त्या पायऱ्यांचं पण घ्यायचं आहे आपल्याला.
असा हा विद्यार्थ्यांचा वर्ग. या ठिकाणी पाणी देखील पडते, हे आपण पाहू शकता.
दरवाजा मेन डोर मेन डोर cover कर.
या ठिकाणी आपण पाहिलं तर मुलांना जे आपण नगरपालिकेने प्यायच्या पाण्याची जी व्यवस्था केलेली आहे ॲक्वागार्ड, ते देखील या ठिकाणी बंद पडलेले, दुरावस्था धूळ खात या ठिकाणी पडलेले. पियाच्या पाण्याची पिण्याच्या पाण्याची कुठलीही सोय नाही आणि स्वच्छता मेन म्हणजे या ठिकाणी कुठल्या पद्धतीची स्वच्छता राहिलेली नाही, हे आपण पाहू शकता. हे पाणी देखील या ठिकाणी वरनं पडत आहे. कृपया नगरपालिका प्रशासनाने या ठिकाणी काळजीपूर्वक या ठिकाणी जरा थोडं लक्ष देण्यात यावे अशी विनंती. धन्यवाद.
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.